नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भगवान गौतम बुद्ध यांच्या जीवनावरील 25 अतिशय महत्त्वाची प्रश्न उत्तरे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, गौतम बुद्ध यांचा जन्म कोठे झाला? Option A Lumbini, option B Kushinagar, option C Sarnath, option D Bodhgaya. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए लुंबिनी. प्रश्न क्रमांक 2, गौतम बुद्ध यांचे मूळ नाव काय होते? Option A Mahavir, option B Siddhartha Gautam, option C Ashok, option D Chandragupta. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सिद्धार्थ गौतम. प्रश्न क्रमांक 3, गौतम बुद्ध यांचा जन्म कोणत्या राजघराण्यात झाला? ऑप्शन ए शाक्यवंश, ऑप्शन बी मौर्यवंश, ऑप्शन सी गुप्तवंश, ऑप्शन डी नंदवंश. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए शाक्यवंश. प्रश्न क्रमांक 4, गौतम बुद्ध यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला असे मानले जाते? ऑप्शन ए इसवी सन पूर्व 300, ऑप्शन बी इसवी सन 563, ऑप्शन सी इसवी सन पूर्व 450, ऑप्शन डी इसवी सन पूर्व 563. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी इसवी सन पूर्व 563. प्रश्न क्रमांक 5, गौतम बुद्ध यांच्या आईचे नाव काय होते? Option A Prajapati Gautami, option B Yashodhara, option C Mahamaya, option D Amrita. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी महामाया. प्रश्न क्रमांक 6, गौतम बुद्ध यांच्या वडिलांचे नाव काय होते? Option A Shuddhodana, option B Bimbisara, option C Ajatashatru, option D Prasenjit. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए शुद्धोधन. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 7, गौतम बुद्ध यांचा विवाह कोणाशी झाला होता? Option A Amrita, option B Yashodhara, option C Mahaprajapati, option D Gautami. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी यशोधरा. प्रश्न क्रमांक 8, गौतम बुद्ध यांनी वयाच्या कितव्या वर्षी गृहत्याग केला होता? ऑप्शन ए वयाच्या 20व्या वर्षी, ऑप्शन बी वयाच्या 25व्या वर्षी, ऑप्शन सी वयाच्या 29व्या वर्षी, ऑप्शन डी वयाच्या 35व्या वर्षी.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, वयाच्या 29व्या वर्षी. प्रश्न क्रमांक 9, गौतम बुद्धांनी ज्ञानप्राप्ती कुठे केली? Option A Sarnath, option B Kushinagar, option C Kapilavastu, option D Bodhgaya. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी बोधगया. प्रश्न क्रमांक 10, बोधगयातील पवित्र वृक्षाला काय म्हटले जाते? ऑप्शन ए बोधिवृक्ष, ऑप्शन बी अशोक वृक्ष, ऑप्शन सी कल्पवृक्ष, ऑप्शन डी चंदन वृक्ष. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए बोधिवृक्ष. प्रश्न क्रमांक 11, ज्ञानप्राप्तीपूर्वी बुद्धांनी किती वर्ष तपस्या केली? ऑप्शन ए 6 वर्ष, ऑप्शन बी 4 वर्ष, ऑप्शन सी 10 वर्ष, ऑप्शन डी 12 वर्ष. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 6 वर्ष. प्रश्न क्रमांक 12, गौतम बुद्धाच्या मुलाचे नाव काय होते? Option A Anand, option B Upali, option C Rahul, option D Sariputra. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी राहुल. प्रश्न क्रमांक 13, बुद्ध धर्माचे मुख्य तत्व कोणते आहे? ऑप्शन ए 4 आर्य सत्य, option B Bhagavad Gita, option C Upanishad, option D कर्मकांड. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 4 आर्य सत्य. प्रश्न क्रमांक 14, बुद्ध धर्मातील संघाची स्थापना कुठे झाली? Option A Pataliputra, option B Lumbini, option C Rajgriha, option D Vaishali. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी राजगृह. प्रश्न क्रमांक 15, गौतम बुद्धांना कोणत्या नावाने ओळखले जाते? Option A Ashoka, option B Tathagata, option C Chandragupta, option D Shankar. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी तथागत. प्रश्न क्रमांक 16, गौतम बुद्धांना कोणत्या वयात ज्ञानप्राप्ती झाली? ऑप्शन ए 29 वर्ष, ऑप्शन बी 30 वर्ष, ऑप्शन सी 35 वर्ष, ऑप्शन डी 40 वर्ष. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 35 वर्ष. प्रश्न क्रमांक 17, बुद्ध धर्मातील अष्टांगिक मार्ग म्हणजे काय? ऑप्शन ए 8 प्रकारचे पाप, ऑप्शन बी 8 प्रकारचे धार्मिक नियम, ऑप्शन सी 8 प्रकारचे उत्सव, ऑप्शन डी 8 प्रकारचे देवता.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 8 प्रकारचे धार्मिक नियम. प्रश्न क्रमांक 18, गौतम बुद्धाचे प्रमुख शिष्य कोण होते? Option A Chanakya, option B Ajatashatru, option C Nagarjuna, option D Anand. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी आनंद. प्रश्न क्रमांक 19, कोणत्या सम्राटाने बौद्ध धर्माचा प्रसार केला? Option A Chandragupta, option B Ashoka, option C Samudragupta, option D Harshvardhan. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अशोक. प्रश्न क्रमांक 20, गौतम बुद्धाचे बालपण कुठे गेले? Option A Lumbini, option B Kapilavastu, option C Sarnath, option D Vaishali. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कपिलवस्तू. प्रश्न क्रमांक 21, गौतम बुद्धांनी आपला उपदेश कोणत्या भाषेत दिला? Option A Prakrit, option B Sanskrit, option C Pali, option D Hindi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी पाली. प्रश्न क्रमांक 22, बुद्ध धर्माचे प्रतीक काय आहे? Option A Dhammachakra, option B Trishul, option C Surya, option D शंख. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए धम्मचक्र. प्रश्न क्रमांक 23, बुद्ध धर्मानुसार मानव दुःखातून कसा मुक्त होतो? ऑप्शन ए यज्ञ करून, ऑप्शन बी वेदपठणाने, ऑप्शन सी देवपूजा करून, ऑप्शन डी अष्टांगिक मार्गाने. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी अष्टांगिक मार्गाने. प्रश्न क्रमांक 24, बुद्ध धर्मातील त्रिरत्न कोणते आहेत? Option A Veda, Upanishad, Purana, option B Buddha Dhamma Sangha, option C Ram Laxman Sita, option D धर्म अर्थ काम. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी बुद्ध धम्म संघ. प्रश्न क्रमांक 25, श्रीलंकेत बौद्ध धर्माचा प्रसार करणारी कन्या कोण? Option A Sanghamitra, option B Yashodhara, option C Gautami, option D Mahamaya. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए संघमित्रा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.